टेबला खालून देणारा, टेबलावर नाचणाऱ्या लहान आहेत का या? जे तोंडात येईल ते बघता का? उचलली जीभ लावली टाळूला, एवढे धंदे आहेत का? करारा जवाब मिलेगा, कसला करारा जवाब? आणि महिलांच्या खांद्यावर बंदूक ठेवण्यापेक्षा स्वतः हातात बंदूक चालवा ना, महिलांना का पुढे करता? आणि त्यांनी जी घडवली होती ती क्रांती होती. जय महाराष्ट्र. आज मला कर्जत खालापूर विधानसभेतील जनतेशी आज बोलायचं, त्याच्या आधी तुम्ही हे बघा.
भाऊ, तुम्ही धागा धागा जोडून जी दोरखंड तयार केलाय, दर रविवारी जो पक्षप्रवेशाचा तडाखा लावलाय, हा त्या पक्षप्रवेशाच्या तडाख्याबद्दल मी एक आवर्जून नमूद करू इच्छिते की हा जो पक्षप्रवेश गेले सहा महिने दर रविवारी होतोय तो कुठल्याही जोर जबरदस्तीने होत नाही, कुठलंही आमिष देऊन होत नाही आणि कुठल्या आमिषाला बळी.
बघितलं, जसं ह्या ताई म्हणतात की सुधाकर भाऊंकडे दर रविवारी सुट्टीच्या दिवशी पक्षप्रवेश होतात, तसं आमच्याकडे, आमच्या आमदारांकडे लोक सुट्टी काढून प्रवेश करतात, ते पण रोज. सुधाभाऊंनी धागा धागा जोडून दोरखंड तयार केले, पण आमच्या आमदारांनी माणसं जोडून सेना तयार केली. ह्या ताईंच्या म्हणण्याप्रमाणे सुधाकर घारे यांचं कुठलंही आमिष न दाखवता लोक यांच्या पक्षात प्रवेश करतात. यांचं म्हणणं असं आहे की आमच्या आमदारांकडे लोक आमिष दाखवल्यामुळे प्रवेश करतात, हे सगळ्यांना माहिती आहे. आमच्या आमदार साहेबांनी केलेला विकास, त्यांनी घडवून आणलेली प्रगती, जे कोणाला जमलं नाही ते त्यांनी करून दाखवलं. त्यांचं कर्तृत्व, जनतेसाठी असलेली दया माया हे पाहून लोक त्यांना स्वतःहून पाठिंबा देतात, कुठलं आमिष दाखवून नाही.
आणि आताही आपण फक्त प्रमुख पदाधिकाऱ्यांचा हा जो मेळावा ठेवलाय त्याच्यातच एवढी गर्दी आहे, तर हे म्हणणं उचित ठरेल की ये तो अभी झाकी है, पिक्चर अभी बाकी है.
ही अशी गर्दी आमच्या आमदार साहेबांच्या रोजच्या जनता दरबारामध्ये रोजची असते. यांची आठवड्यातली एकदाच असते पक्षप्रवेशासाठी, आमच्याकडे रोजची आहे.
आणि आम्ही जनतेने ठरवलेलं आहे की आम्हाला टेबल घालून घेणारा नेता तर नकोच आहे, टेबलवर नाचणारा तर अजिबात नको. आम्हाला टेबल.
काय म्हणतायत ह्या? टेबला खालून देणारा, टेबलावर नाचणाऱ्या लहान आहेत का या? काय बोलतात त्यांना कळतंय का? टेबला खालून घेणारा म्हणजे ह्या घेऊन गेल्या होत्या का टेबला खालून द्यायला? का सुधाभाऊंच्या चेल्याचा पड्ड्या का चेला गेले होते कोण टेबला खालून द्यायला आमच्या आमदारांना? टेबलावर नाचणारा. अहो, सर्वसामान्य माणूस आज मुख्यमंत्री बनला, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मुलगा आज मुख्यमंत्री बनला. स्वतः आमदार साहेब एक शेतकऱ्याचा सर्व गरीब कुटुंबातला मुलगा आहे आणि त्यांनी जी घडवली होती ती क्रांती होती, त्याचा जल्लोष साजरी केला होता, ते विजयी झाले होते एका क्रांतीत. त्याच्यामुळे आमदार साहेबांनी तो जल्लोष साजरी केला. त्याचा एवढा मोठा इश्यू कशाला करायला पाहिजे? सुधाभाऊ लहान आहेत का सुधाभाऊंच्या चेल्याच्या पट्या लहान आहेत? काय बोल ते तर कळतं का? टेबलावर नाचणारा किंवा टेबलावरच्या खालून जे तोंडात येईल ते बघता का? उचलली जीभ लावली टाळूला, एवढेच धंदे आहेत का? आमच्या आमदार साहेबांना तुमच्यावर टीका टिप्पणी करायला वेळ नाहीये, पण सुधा भाऊंकडे बराच वेळ आहे. त्यांच्या चेल्या चपाट्यांनाही आणि सुधा भाऊंनाही एवढाच रिकामा उद्योग आहे का? विकास तुम्हाला दिसत नाही. मला असं वाटतं की नेत्र शिबिर जे आहे ते भरवलं पाहिजे आणि त्याच्यात सुधा भाऊंचे आणि सुधा भाऊंचे चेले चपाटे आहेत ना, त्यांचे नेत्र चेक केले पाहिजे, त्यांना दाखवलं पाहिजे. जनतेचा विकास, कर्जत खालापूरचा विकास किती झालाय तो दाखवला पाहिजे. मला असं वाटतंय प्रत्येकाला डोळे तपासणी करून सुधा भाऊंच्या सहित त्यांचे डोळे चेक करून आमदारांनी जो विकास घडवला आहे, जो दिसत नाही तो दाखवला पाहिजे. काय चाललेलं असतं हे सतरा वेळ करारा जवाब मिलेगा? कसला करारा जवाब? काय काय जबाब कसला? हा, तुमचेच जबाब आणि तुमचेच उत्तर का? कसले करारा जबाब? त्याचा अर्थ कळतो का सुधा भाऊ तुम्हाला? तुमच्या चेल्या चपाट्यांना काय कोणावर चिखल उडवता, काय उडवता, हे शोभतं का तुम्हाला? तुमच्याकडे कुठले विषय नाही आहेत आमदारांचे विषय बोलायला. विकास दिसत नाही तुम्हाला. आपण कर्जत खालापूरमध्ये मोठा नेत्र तपासणी शिबिर करू आणि खास करून सुधा भाऊंचे आणि सुधा भाऊंच्या चेल्या चपाट्यांचे नेत्र चेक करून घेऊ, म्हणजे जेणेकरून त्यांना चष्मे लागले तर ते पण देऊ आणि तो विकासही दाखवू, म्हणजे परत परत हा प्रश्न येणार नाही. आमचे आमदार साहेब एवढे रिकामे नाही येतो सुधा भाऊंसारखे त्यांच्यावर टीका करायला. तुम्ही जे घाणेरडे त्यांच्यावर चिखल उडवताय ना, त्याच्यासाठी ते रिकामे बसलेले नाहीये. सुधा भाऊंना जी सवय आहे ना महिलांच्या खांद्यावर ब हे करून बंदुकीच्या गोळ्या मारायची, तशी आमच्या आमदार साहेबांना हे नाहीये. आमच्या आमदार साहेबांना दुसऱ्यावर खोटा चिखल उडवायची सवय नाहीये. सुधा भाऊ, मला असं वाटतं तुम्ही स्वतः काही विकास केला ना, हे कर्जत खालापूरच्या लोकांना दाखवा आणि महिलांच्या खांद्यावर बंदूक ठेवण्यापेक्षा स्वतः हातात बंदूक चालवा ना. महिलांना का पुढे करतात? आमचे आमदार संयमी आहेत म्हणून आमच्या आमदार साहेबांकडे पण आहेत महिला आघाडी भरपूर. उगाच विनाकारण आमदारांच्या घाणेरड्या आणि त्यांच्यावर चिखल किंवा त्यांच्या बदनाम्या करण्यात जे सुधा भाऊ लागलेत ना, तो रिकाम पण तुमच्याकडे आहे ना आमदारांना, तेवढे आमचे आमदार रिकामे नाहीत. कारण आमचे आमदार कर्जत खालापूरचा विकास कसा होईल याच्या मागे धावत आहेत. हे लोकांनाही कळतं. खाला कर्जत खालापूरच्या लोकांना आणि महाराष्ट्राच्या जनतेलाही माहित आहे की महेंद्र थोरवे आज कोण आहेत ते. आज जी कर्जत खालापूरमध्ये जी शिवसेना टिकून आहे ती फक्त आमदार महेंद्र थोरवेंमुळे आहे. आम्हाला माहिती आहे आमचे आमदार साहेब कसे आहेत आणि काय, आणि हे कर्जत खालापूरच्या लोकांनाही माहिती आहे. सुधा भाऊ, तुमच्या चेल्या चपाट्यांना ही वॉर्निंग आहे. आम्ही जर गप बसलो आहे तर हे आमच्या आमदार साहेबांची शिकवण आहे म्हणून आम्ही गप बसलो. आम्ही जर कधी मधमाशाच्या पोळ्यासारखे आहोत, हा मधमाशाच्या पोळ्यावर जर एकदा दगड बसला ना आणि एकदा जर मधमाशाचा पोळा जर माशा जर फुटल्या ना तर तुम तुम्हाला काय करू त्याचा विचार करा. आज आम्ही संयम बाळगून आहोत, कारण आम्हाला आमच्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची शिकवण आहे, बोला कमी आणि काम करा जास्त. जय हिंद, जय महाराष्ट्र.